फायनली इथे तुम्ही चिकन बघताय रेडी झालेला आणि इथे तुम्ही मटन, वा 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 वा, मटनला पण काय कलर आलाय, एकदम अप्रतिम असा.
सुगंध पण छान आहे.
हे बघा स्नेहाने भाकरी बघा किती मोठी बनवली आहे, बापरे बाप. हे बघा,
पहिले आपण पीसेस काढून पुन्हा अंगावरती येईल.
हा बरोबर, मग डायरेक्ट ग्रेव्ही टाक ना.
आणि फूड ग्रेड वाले बॉक्स आहेत, नाही तर कमेंट कराल तुम्ही गरम गरम भरते, तर आता 10 मिनिटं झालं.
ISI mark आहे, ISI मार्क आहे, काहीच प्रॉब्लेम नाही होणार.
हो बरोबर.
आणि हे बघा इथे चिकन आहे,
आणि मी आधीच चमचा ते काय होतं पली वॉश करून घेतलेली.
वॉश करून घेतलेले आहे.
हो आता बघा ताईंनी सांगितलं की ग्रेव्ही थोडी जास्त पाहिजे, तर आपण ग्रेव्ही केली आहे, नाहीतर मग मी थिकच बनवून देते सगळ्यांना.
हा बरोबर, हा तरी. आणि मग त्यानंतर स्नेहाने कोथिंबीर टाकलेली आहे.
वॉश केलेली चांगली आणि कट केली.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता तुम्ही विचार करत असणार का सकाळ सकाळ आलोय तरी मी कुठे? इथे मी आलो होतो मसाला देण्यासाठी. तर उलवेमधला एक दादा आहे रोशन दादा, तर त्याला मसाला द्यायचा होता आणि मी त्याला बघा ह्या लोकेशनवरती बोलवला होता. ही रिलायन्स बिल्डिंग आहे, तर या लोकेशनवरती बोलवला होता आणि त्याला मी ब्लॉगमध्ये पण घेण्याचा प्रयत्न करत होता, पण दादांना लाजत होता. दादांनी सांगितलं का बोलते नेक्स्ट टाइम मी ब्लॉगमध्ये नक्की येईन. तर आता मी दादाला मसाला दिलेला आहे आणि आज तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसानंतर ऑर्डरची व्हिडिओ पाहायला भेटणार आहे मित्रांनो, ऑर्डरची. तर आता सर्वांना मी सांगतोय, तर ज्याला कोणालाही स्नेहाच्या हातचं Sneha's Homely Foodमधलं जेवण ऑर्डर करायचं असेल तर आम्ही स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तर तुम्ही घरी बसून स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करू शकताय. तर आज बघा ऑर्डर ना आपल्याला सायनमधली आहे, अमृताताई आहे, तर अमृताताईने ऑर्डर दिलेली आहे. ॲक्च्युली आम्ही जर आता मध्ये केलं होतं ना, म्हणजे तुम्हाला मी ऑर्डर किती येतात आम्हाला ते आम्ही शेअर नव्हतो करत यूट्यूबवरती, तर खूप जण आम्हाला ना म्हणजे कमेंट्स करायचे. बंद करण्याचं रिझन मी तुम्हाला एकदा एक सांगतो. कमेंट करायचे काय सारखं तेच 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 ऑर्डरच्या व्हिडिओ, आम्ही बोर होतो, काहीतरी नवीन दाखवू, त्याच्यामुळे आम्ही ना बंद केलं होतं. पण आम्ही ना सुमडीमध्ये ऑर्डर घ्यायचो, सुमडीमध्ये ऑर्डर घ्यायचो सर्वांचे, ज्याला कोणालाही जेवण पाहिजे असेल त्यांचे आम्ही ऑर्डर घ्यायचो आणि त्यांना द्यायचो. फक्त मध्ये गॅप कधी पडला होता, जेव्हा आपला श्रावण महिना, मग नंतर स्नेहाच्या पायाला लागलेलं, मग नंतर गणपती आले आणि आता नवरात्र, त्यामध्ये आम्ही बंद केलं होतं. तर आजच्या ऑर्डरमध्ये बघा आपल्याला 1 किलो मटन आहे आणि 1 किलो चिकन आहे आणि 3 किलो स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ह्याची पण ऑर्डर आहे. तर ताईनेच केलेलं आहे अमृता, ही टोटल एक ऑर्डर आहे. तर तुम्हालाही आता मी सांगतोय, जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्याकडनं स्नेहा लजीज मसाला ऑर्डर नसेल केला तर अजून काय करताय काय, तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसालासुद्धा आमच्याकडं तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर आता दादाला मस्तपैकी आपण मसाला दिलेला आहे, तर आता चला जाऊया आपण मस्तपैकी मार्केटमध्ये आणि चिकन घेऊया आणि मटन घेऊया आणि डायरेक्टली थेट घरी जाऊया. 1 KG देते हा, मस्तपैकी मांडीचा पार्ट घेतोय.
1 किलो.
हा 1 किलो.
नाही नाही, आपला चाप टाक, मस्त बारीक बना, चाप अख्खा ठेव. Thank you. तर आता मी मटण घेतलेलं आहे, आता राहिलं ते म्हणजे चिकन. तर आता चिकन घ्यायला आलो आहे. 1 किलो चिकन दे रहा, थोडा छोटा वाला ले, हा मुर्गी ज़्यादा बडा मत ले. तर आता मी घरी आलोय आणि स्नेहा किचनमध्ये आहे आणि इथे मस्तपैकी नाश्ता करतोय. बघा नाश्त्याला दिलाय मस्तपैकी अंडा आणि ब्रेड. या सर्वांनी नाश्ता करायला. बटर लावलंय का याला? तर आता माझा नाश्ता झालेला आहे आणि मस्त स्नेहा आता रेसिपीला सुरुवात करणार आहे.
हो
रेसिपीला म्हणजे ऑर्डर कंप्लीट करायला.
हो, आता आपण नवरात्र म्हणजे पूर्ण आपलं श्रावण वगैरे गेल्यानंतर स्टार्ट केलं ना हे.
हा बरोबर.
निघणार ना आता.
नाही हे पकड आता घे.
थांबा मी सुईन कर.
Okay,
Thank you.
1 kilo mutton आहे आणि 1 किलो चिकन, दोन्ही याच्यामध्ये पण ग्रेव्ही सांगितलेली आहे ताईंनी.
चालेल, ठीक आहे.
तर मस्तपैकी स्वच्छ एकदम साफ धुवून घेतलेलं आहे बघा चिकन. आणि आता कुकरमध्ये टाकते. आता मटन टाकते कुकरमध्ये.
त्यांनी एकदम छोटे साईज सांगितले ना करायला.
हां हां, छोटे म्हणून मी छोटेच सांगितलं आहे.
भरपूर दिसतात मग किती 1 किलो मध्ये.
आता खाणारे जास्त असतील ना.
हो बरोबर.
आणि मस्त
नाही, आणि प्रत्येकाला जर मोठा नाही पीस आवडत असं पण आहे ना.
हो, आणि मस्तपैकी आता जे मसाले बनवलेत म्हणजे वाटण टाईप.
वाटण नाही, फक्त मग आपण आता कांदा लसूण आणि फोडणी दिलेली आहे.
अच्छा, कांदा लसूण आणि फोडणी दिली ना, त्याच्यामध्ये मस्तपैकी आता मिक्स करून घेते मटनला. आणि बघा हा आमचा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, मस्तपैकी ऍड करून घेते. आणि जर तुम्ही हा आमचा मसाला ऑर्डर नसेल केला तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकतो.
आणि मग त्यानंतर हळद आणि मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
मग त्यानंतर साखरेचं पाणी एक ग्लास.
साखरेचं पाणी.
बघत होतो तुझं लक्ष कुठे आहे.
हा, मग मी बोलणारच ना.
नॉर्मल पाणी आहे.
स्वतःसाठी बनवताना लक्ष नसेल, पण आपण ऑर्डर असले की माझ्या पूर्ण लक्ष असते की काय चुकीचं नाही झालं पाहिजे.
हो,
तुम्हाला साखरेचं चिकन दिला तरी खाणार.
पण साखर कोण टाकेल मटणामध्ये?
पण तुम्हीच बोला साखरेचं पाणी.
कॉमन सेन्स आहे. मी बघत होतो तुझं लक्ष आहे का म्हणजे माझ्या बोलण्याकडं.
मी तेच बोलते, तुम्हाला देईन एक दिवस साखरेचं चिकन.
हा, मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या दोन्ही पण रेसिपी झाल्या ना, हा ग्रेव्ही बनवायचं आहे.
ग्रेव्ही पाहिजे ना?
हा, या दोन्ही पण रेसिपी झाल्या ना का आपण बोलूया.
अजून पाणी ऍड करा.
आता इथं वाटण ऍड करणार आहे का तू?
हम्म.
ओके. हा बघा, आता वाटण ऍड करते आणि लिची खूप ओरडते.
तिला आपण पॅक केले तर ती माझ्यासोबतच राहणार किचन मध्ये.
हा, हे बघा, मी लिचीला बघतो.
हा चालेल.
काय आला लिचू, काय आला? हा येते तू बाहेर, डायरेक्ट स्नेहाजवळ जाईल. नको राहू दे, सध्या राहा फक्त 10 मिनिटं अजून. आता ज्या काल मसाल्याचे ऑर्डर आले ते सर्व पॅकिंग करत होतो, सर्व पॅकिंग करून झालेले आहेत. आणि स्नेहा, झाले का ऑर्डर?
झालं आता, मी हे करते पॅकिंग.
कंप्लीट ऑर्डर झालेली आहे. इथे मटन झालेलं आहे, तिथे चिकन.
इथे मटन आणि इथे चिकन.
अच्छा चिकन, वा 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 वा, काय सुंदर असा अप्रतिम कलर आलाय बघा. सर्व यो कमाल मसाल्याचा आहे आमच्या.
हो.
कुठल्या मसाल्याचा? तर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्याचा. बघा, तुम्हाला दुसरे कुठले मसाले टाकायचीच गरज नाही जर आमचा मसाला असेल तरी. बघा, असा सुंदर असा तुमचा जेवण तयार होणार. आणि या साईडला मटन, मटन पण कसं झालं ते तुम्हाला एकदा मी दाखवणार. तर आता स्नेहा बोर्जो ॲप्लिकेशन डाउनलोड करून ऑर्डर बुक करतेस ना डिलिव्हरीसाठी?
हा करते बरोबर. हो.
तर हे बघा, फायनली इथे तुम्ही चिकन बघताय रेडी झालेला आणि इथे तुम्ही मटन. वा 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 वा, मटनला पण काय कलर आलाय, एकदम अप्रतिम असा.
सुगंध पण छान आहे.
तर बघा, कांदा आम्ही आणि लिंबू याच्यामध्ये भरत होतो. ऍक्च्युली काय आलं माहिती आहे का, नवरात्रामध्ये आपण थोडी साफसफाई केली ना, त्याच्यामध्ये आम्ही ज्या पिशव्या असतात ना बांधायसाठी आपला कांदा लिंबू, तर त्या पण आम्ही फेकल्या.
हम्म. चांगलं आहे पण.
हा, चांगलं आहे याच्यामध्ये. ओके. आणि बघा डबे पण बघा आमचे कसे आहेत, 1 KG 2 KG साठी असं टाकता येईल ना तुला?
हो.
हे बघा,
पहिले आपण पीसेस काढू ना, पुन्हा अंगावरती येईल.
हा बरोबर. मग डायरेक्ट ग्रेव्ही टाक ना.
आणि फूड ग्रेड वाले बॉक्स आहेत, नाही तर कमेंट कराल तुम्ही गरम गरम भरते, तर आता 10 मिनिटं झालं.
ISI mark आहे, ISI मार्क आहे, काहीच प्रॉब्लेम नाही होणार.
हो बरोबर. आणि आपण 10 मिनिटं झाकण ठेवलंय ओपन करून, तरी पण ते बोलतात ना थोडं तरी हे होणार, कारण गरम आहे ना एकदम.
हा होणारच. हो हा.
बरोबर ग्रेव्ही झाली ना?
आणि स्पेशली हे डबे आहेत ना, हे डबे फक्त फूड साठीच बनवलेत.
हो. मायक्रोवेव्ह सुद्धा करू शकतात, तर विचार करा.
हा बरोबर.
सर्व मटण टाकलेले आहे बघा डब्यामध्ये. आणि आता हा चिकन, आणि हे बघा इथे चिकन आहे,
आणि मी आधीच चमचा ते काय होतं पली वॉश करून घेतलेली.
वॉश करून घेतलेले आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी टेन्शन घेऊ नका, या दोन्ही भेटतील तुम्हाला.
हो,
आणि टेस्ट पण भेटणार, म्हणजे क्वालिटी पण भेटणार, क्वांटिटी पण भेटणार आणि टेस्ट पण भेटणार, हायजेनिक पण मिळणार, बरोबर आहे.
हायजेनिक पण मिळणार, कारण मी जसं स्वतःला खायला बनवते तसंच सगळ्यांसाठी बनवते.
हा, आणि आपण Sneha's Homely food जेव्हापासून आपण स्टार्ट केले तेव्हाच बोललोय, आम्ही जसं खातोय तसं तुम्हाला मिळणार, बरोबर ना?
मसाले पण आपलेच आहे. हो, आता बघा ताईंनी सांगितलं की ग्रेव्ही थोडी जास्त पाहिजे तर आपण ग्रेव्ही केली आहे, नाहीतर मग मी थिकच बनवून देते सगळ्यांना.
हा बरोबर. हा, तरी पण जाता जाता अजून थोडा ठीक होणार यो.
हा होईल, कारण ते गरम आहे ना आता.
हा, आणि मग त्यानंतर स्नेहाने कोथिंबीर टाकलेली आहे.
वॉश केलेली चांगली आणि कट केलेली.
ओके, तर फायनली आपली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. 1.5 किलो मसाला पण सांगितलेला आहे ताईनी.
केलाय काय?
हा, केला केलाय. ओके, 1.5 किलो मसाला पण सांगितलाय. तर ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. तर दादा आलाय we फास्टवाला खाली, त्याला देऊया जाऊन. हा बघा, हा दादा आहे साईनला. तर आता आपण ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. आता तो दादा घेऊन गेला, तरी पण 1 तासामध्ये पोहोचेल ना.
पोचणार.
आणि आता सानूच्या स्कूलचा सुटायचा टायमिंग पण झालाय. ऍपल खातोय मी.
हो, तर आता आपण पण चिकन आणा येताना मग चालेल, सोबतच आणायचं ना.
चिकन आणू? अरे मग
मग मी तेच विचार करते की का नाही आणत. आता परत तुम्ही पटकन केला पण असता तुम्ही सानूला घेऊन येताना. झालं,
चालेल, ठीक आहे. आता मग सानूला घेऊन येतो. थांबन ना अजून अर्धा तास, त्याच्यामध्ये तरी काय यायला.
भूक लागते ना मग.
म्हणून ऍपल खाणं मग.
कसं असतं ना, ऑर्डर वगैरे कंप्लीट केलं ना तेव्हा भूक लागते, मग लागते का नाही?
ठीक आहे, मग मी चिकन घेऊन येते, तू भाकरी बनव. हा मस्त ना.
चालेल. किती खाणार? म्हणजे मी तेवढंच खायची, कारण सानूसाठी बनवलेली मी बनवून ठेव.
तुला त्या दिवशीच बोललो ना, तुझ्या हातची भाकरी खायची आहे. 2 खाईन मी.
चालेल.
ओके, तर चला मी आता चिकन घेऊन येतो. सानूला घेऊन आलो मी आता. आणि बघा स्नेहा इथे भाकरी, वा रे वा, एवढी मोठी भाकरी लाटून, पण एवढी मोठी भाकरी बनवली.
लाटून लाटून लाटून. <laughs> हा, मी विचार केला लाटून करते तर बघा, पण हे लोखंडामुळे बघा थोडंसं करपते.
हा, पण भाकरीसाठी काहीतरी स्पेशल तवा असेल ना.
तवा असते, आपण आणूया म्हणजे परफेक्ट होतील बघा, मस्त होतील.
लिचूला काय आला? लिचू का ओरडते? हा काय आला? लिचू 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 काय बोलते तू?
मी बोलले आपण तवा आणूया मग एकदम परफेक्ट होतील. लाटून उलटा बघा छान होतात बघा, एकदम सॉफ्ट पण लागतील.
ओके, हा मस्त. हा, छान होता उलटा. चाल चल मग मी एक चिकन आणलंय.
आता ठेवा एक साईडला.
मी जरा एक आपली व्हिडिओ पब्लिक करायची आहे ना, त्याच्यासाठी जरा टॅग विग टाकतोय. हा,
हो.
फुगली भाकरी, टमटमीत फुगली.
हाताशी म्हणजे याची आहे ना लाटणीची, काय बोलतात त्याला, लाटून केली आहे म्हणून.
लाटून बनवले. ओके, हे बघा स्नेहाने भाकरी बघा किती मोठी बनवली आहे.
बापरे बाप, भाकरी आहे का काय? तव्यावरी भाकरी.
तुम्हाला असंच पाहिजे ना मोठी भाकरी.
म्हणजे एक खाल्यावरती काम.
काम तमाम.
ती बघा लिची आली बघ उडत.
काय झाला काय झाला?
लिचू काय आला आता जाईल बघ उडत. लिचू ये, स्टेप अप स्टेप अप गेली.
नाही जाणार, नाही जाणार. बघा आपली खिडकी उघडी आहे तरी पण लिचू जात नाही ना.
हा, खिडकी तर ओपनच असते.
किती वेळा आपण ओपन ठेवतो, पण इथे आपण नेट नाही लावलेलं आहे, पण नाही जात, तिला माहिती आहे.
हा. शेवटची एक भाकरी झाली का?
हो,
ओके.
त्यासाठी मोठा कालथा घेतला मी. ते कसं तवा गरम झाला ना म्हणून ते करपतात खालून, आणि मधी हे आहे ना थोडासा.
ओके, आता काय आता
आता होईल, आता होईल कर.
बघा सानूला पण इंटरेस्ट आला लगेच.
ती बोलते मी पण बनवते. ठीक आहे कर.
स्कूलमधनं आल्याला डायरेक्ट भाकरी बनवायला लागली.
हो.
जमेल तुला सानू?
काय माहित नाही, माहित कर ना, ट्राय कर.
तिकडे सानू बनवते भाकरी, इकडे स्नेहा.
आणि ते मम्मी बनवते.
तर आता आम्ही जेवायला घेतो. या सर्वांनी जेवायला. बघा किती सुंदर असं चिकन झालेलं आहे, मस्त सुगंध येते ना.
हो.
हा सानू ये. सानूसाठी लेग पीस,
ये सांग हिला भाकरी ये, तुला मी भाकरीचा तुकडा देते.
लिचूसाठी फॉर्म्युला. या जेवायला. वा, सुगंध कसला भारी. मला लेग पीसला तुला नाही ठेवलास?
घ्या नका, एवढा मोठा बाईट.
हा
भाकरीचा तुकडा बघा किती मोठा आहे.
मग काय आलं मग? एक नंबर.
भाकरीवरून लागते टेस्टला. सानू तुला कशी लागली?
हा, भाकरी पण एकदम भारी.
भारी आहे ना? सानू माझ्या हाताशीच भाकरी खाते बघा.
चिकन एवढा टेस्टी झालाय ना, एकच नंबर. काय भारी वाटतंय. माणूस नुसता ग्रेव्हीशी दोन भाकरी खाईल एवढा भारी झालंय बघा. अप्रतिम लेग पीस
खरंच एकच नंबर झालाय.
एक नंबर झालाय ना.
आणि मी कसं बघा थिक बनवते, मला असं आवडतं. मग ते जास्त पातळ केलं की मला नाही आवडते. बघ किती ना नाही, आपण तिघेच आहोत ना खाणारे, असं पण आहे.
हा, तर आता मी जेवायला घेतलंय आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि ज्याला कोणालाही Sneha's Homely Food जेवण ऑर्डर करायचं असेल तर हा आमचा स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करा. फक्त ऑर्डर ना 2 दिवस अगोदर घेतल्या जातील, हे तुम्ही लक्षात ठेवा.
आणखीन या संडेला आम्ही ऑर्डर नाही घेणार, कारण आम्ही थोडंसं बाहेर जाणार आहोत, त्याच्यासाठी या संडेला ऑर्डर नाही घेणार. पण मग आता तुम्हाला वार सांगतो मी, बुधवार असणार, शुक्रवार असणार आणि रविवार असणार. हे आमच्या ऑर्डरचे 3 दिवस आहेत. तर ज्याला कोणालाही आमच्याकडनं जेवण ऑर्डर करायचं असेल स्नेहाच्या हातचं, तर नक्की आम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.